नमस्कार मंडळी, यंदाचा बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन पहिल्या दिवसापासून चर्चेत आहे. यंदाच्या सीझनला टी आर पी ही सर्वाधिक आहे. काल भाऊंच्या धक्क्यावर रितेश भाऊंनी इतर सदस्यांची शाळा घेण्याऐवजी निक्कीची शाळा घ्यायला हवी होती. शो निक्कीच्या बाजूने बायस असल्याची प्रेक्षकांची प्रतिक्रिया आहे. बिग बॉस मराठीच्या शोवर प्रेक्षकांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली. बाॅयकाॅट बिग बॉस मराठी, आजपासून शो बघणं बंद, निक्कीला ट्रॉफी देऊन टाका अशा कमेंट नेटकऱ्यांनी करत आपला संताप व्यक्त केला. भाऊंच्या धक्क्याकडून प्रेक्षकांना खूप अपेक्षा आहेत, पण कालचा भाऊंचा धक्का सर्वात वाईट आत्तापर्यंतचा भाऊंचा धक्का आहे अशी कमेंट नेटकऱ्यांनी करताना दिसत आहे. सगळ्यात घाण धक्का आजचा, सॉरी निक्कीचा बिग बॉस, वर्स्ट भाऊंचा धक्का अशा कमेंट करत नेटकऱ्यांनी त्यांच्या भावना आणि संताप व्यक्त केला. एका नेटकऱ्यांनी कमेंट करत म्हटलं, मुळात निक्की हिंदी बिग बॉसमध्ये सर्व खेळ शिकून अथवा खेळून आली आहे. बाकीचे स्पर्धक नवीन, त्यामुळे फक्त निक्की बिग बॉसमध्ये वरचढ दिसते. या बिग बॉस मराठी निक्कीला विजेता घोषित करून बिग बॉस बघणं बंद करा. निक्कीला विजेती घोषित करून बिग बॉस बघणं बंद करा. निक्की नॉमिनेट झाल्यावर वोटिंग लाईन बंद करून प्रेक्षकांना मूर्ख बनवण्याचं षडयंत्र बंद करा. दुसऱ्या नेटकऱ्याने म्हटलं, बाॅयकाॅट बिग बॉस मराठी, भंगार शो हा आहे. हा शो फक्त निक्की आणि अभिजितसाठी बनवला आहे. प्रेक्षकांना नाराज कर आज नाराज केलं तुम्ही. आजपासून आम्ही हा शो बघणार नाही. घेऊन बसा निक्कीला डोक्यावरती. रितेश भाऊ वेगळं काहीतरी करतील या आशेने जनता घरातील सगळी कामे आवरून नऊच्या शोची वाट बघतात आणि रितेश सर निक्की आणि अरबाजचं लफडं सांगत बसले. येड्यात काढलं का का महाराष्ट्राच्या जनतेला, अशा कमेंट बिग बॉस मराठीवर करण्यात आल्या आहेत.